बंद करू का तवर? हाय युट्यूब फॅमिली, बघा आज आता सगळ्यांची इच्छा होती ना मी गाडी शिकावं. आता गाडी शिकाय चाललंय, तर अं, माझ्यासाठी प्रार्थना करा बरं का देवाला, पडावं नाही म्हणून, नाहीतर आपटलं तर मी पण आणि गाडी पण रपा रप. बघू आता बाप्पा सरक नाही तर अं, हे होईल, काय होईल बाई. स्टँड पण निघा ना की लवकर. दादा स्टँड काढ रे इकडनं. लय भ्या वाटतंय. लय लय भीती वाटते, काय करावं देवा देवा. थांबा आधी एक प्रार्थना करू द्या बाई मला. काय हे देवा, माझ्या काय चुक्या झाल्या असल्या तर माफ कर बाबा, कारण गाडी गाडी चांगली राहू द्या हो. आणि मी पण चांगली राहू द्या. तर बाप्पानी असे बाप्पा असं म्हणलंय बरं का मला, बाप्पा म्हणलाय तू जर एक राईट मारून येशील तर ही गाडी तुझी. आता ही एक राईट मारून दाखवणार बघा मी, तवाच मग आपल्याला गाडी पाहिजे का नाही? मग देवा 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 देवा, बाप्पा माझे लक्ष ठेवा. काय
हा.
गेले. बाई, बाई, बाई. अरे बाई आपलं आपलं कशी तरी काय करावं.
बारकी लेकरं तर लेकरं मागं जायची बाबा. आली बाबा कसं तरी. आता शिकले ना, शिकले का रे बाबा? मामा असू द्या की आवा येत ना आधीच लेकराला. शिकले हो मामा गाडी. बरं झालं म्हणतात शिका. कुणाला कौतुकच नाही हो माझं, त्यांनाच नाही होय न्यायला आणायला व्हायचं. मामासाठी तर शिकले म्हणलं आपल्याला जायला यायला लय लांब असतंय. आता स्टँड कसं काढू? अयो दादा काढ रे. अयो बघ लेकरू माझं, आईची काय मदत करत नाही.
थांब दोन मिनिट थांब.
नको नको आता काढलं राहू दे.
पायानं काढतो की.
नको बाबा काढ मग.
राहू दे.
हो जीवा जनावर.
काय काढते मम्मी?
तर आता थोडी गाडी चालवली बाई, मला जरा बरं वाटायला लागलं. दोन दिवस चालवली होती आणि मामा तर मला आता खवळत होतं, दिसत का? आणि मला म्हणतात की बरं झालं शिकली बाई. मग कसं असतं बायांच्या जातीने गाडी शिकावंच हो, एमर्जन्सी घरची माणसं असत्यात नसत्यात. आणि आमच्या मामालाच न्यावं लागतंय सारखं सारखं पिंपळण्याला.
मम्मा, घरचे कोण नसले तर तांदूळ गव्हा
बघितलं ना हा. दुसरी पण कामं होते ती की तांदूळ गव्हापाशीच काय, दुसरी पण कामं होते ती.
काय चटणी, तेल, मीठ कोट नाही.
हम्म काल तरी आज जरा बरी आली. काल म्हणलं चालू करताना शिकताना जर पडले तर तुम्ही बघितल्यावर मग मला लाज वाटेल की, म्हणून मग काल नव्हता काढला. आज थोडी जरा बरी शिकले, म्हणलं चला एखादे एखादे रोज एक एक राईड जरी मारली तरी जरा परफेक्ट होईल.
येत नव्हती ना, काय करायचं, जावं लागतं. आमच्या इथं बघितलं की आता दुकानं ही किती लांब आहे ती, म्हणून सगळे म्हणत होते सोनाताई तू स्कूटी शिक जरा बरं वाटत. तरी काल पडले, लागलंय थोडं पायाला.
हम्म?
हो ठीक आहे, काल ती गाडीचं लागलं की काय ते थोडं पडले, लय नाही पडले, थोडंच पडले.
खरं का पडले?
मग
थोडं तरी पण खाली पडलेली का?
मग गाडी मी सोडून दिली, मी नाही पडली, गाडी सोडून दिली हो, मी नाही पडली बाई. तरी आता एक काम वाढून ठेवलंय की
काय
काय काय म्हणजे काय, गवत काढायला जायचं तिकडलं, लय काम असतंय लेकराला बिचारीला.
मला अभ्यास करायचा, लेकराला पण लय काम असतं, अभ्यास करायचा, शाळेत जायचं, जेवायचं.
हा ना माझं बाळ शाळा शिकून बाळा मोठं व्हा, काय आपली परिस्थिती बदलायची तुझ्या हातात आहे बरं का बाळा.
हम्म.
जाऊ दे, वाईट गोष्टींकडे लक्ष देऊ नका तू. आई बापाचा हाल, आईचं बापाचं राहू दे, जाऊ दे. आईचा हाल बघतो ना किती होत्यात.
म्हणून
मग आता ती तुझ्यावर अवलंबून आहे, आईला कसं ठेवायचं, आईचा हाल झाला नाही पाहिजे काय.
पप्पाला खवळलं तरी ते बंद करते.
जाऊ दे, नाही पप्पाला बी खवळायचं, मोठ्या माणसांना पण नाही, कुणालाच काय म्हणायचं नाही. तू नको आमच्याकडे लक्ष देऊ काय, तू फक्त शाळेकडे लक्ष दे बाळा. तर बघा आता शिकत शिकत आले. आता फक्त आता काय करायचं, आता सिंगल तर मी शिकलेच, आता डबल शिकायची, कारण आता सिंगल मी एकटी शाळेत जाऊन काय करू, डबल शिकले ना मग दाद्याला दीदीला आणायला होतंय ना. तर चला लय काम आहे अजून मला.
आणि तळ्यावरनं पण, तळ्यावरनं पण.
तळ्या तळ्यावरनं नको आहे बाबा, मी कुठनं तरी दुसरीकडनं येईन पण तळ्यावरनं. तर चला लय काम आहे अजून, गवत काढायचं थोडं गुरांना आपल्या, आणि त्यांना गवत काढायचं तोपर्यंत स्वयंपाकाचा टाइम होतोय, स्वयंपाक करायचं, लय काम असतंय. माणसांना वाटतं व्हिडिओ काढते म्हणजे काय, आईला माणसं तर मला लय लय काय काय म्हणते ती, पण जाऊ दे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर चला एवढंच. आणि हा ती कॅमेरा का हलतंय माहित का, ती असं ती दाद्याने हलवला होता माझा हात म्हणून हलत होता कॅमेरा. तर चला बाय.